राहाता शहरातील विरेश पिक्चर टाकीच्या मागे जो रस्ता होता तो गेल्या 8 ते 9 महिन्यापासून प्रलंबित होता. म्हणजे या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधला, त्या ठिकाणी निवेदन दिले, मात्र त्या रस्त्याला कुणी या ठिकाणी आलं नाही, भेट दिली नाही किंवा तो रस्ता करण्यात आला नाही. त्यानंतर त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि आम्ही ती बातमी केली. त्या बातमीनंतर अवघ्या 2 दिवसानंतर या ठिकाणी या नागरिकांसाठी तात्पुरता का होईना, म्हणजे त्यांच्या मागणीनुसार तात्पुरता मुरुम टाकून द्या या मागणीनुसार या ठिकाणी मुरुम टाकण्यात आला होता. मात्र हा मुरुम जो आहे या ठिकाणी कुणी श्रेयवाद घेण्याचं लढ्यामध्ये सुरू आहे, याची श्रेय कुणी घेऊ नका, कारण हा जो मुरुम या ठिकाणी टाकला गेला आहे हा प्रशासनाचा आहे, मुख्याधिकारी यांच्या वतीने तो त्या ठिकाणी टाकण्यात आला होता. मात्र हा जो सर्व इम्पॅक्ट आहे हा आमच्या बातमीचा इम्पॅक्ट आहे, कारण की आम्ही ही बातमी मांडली आणि त्या बातमीचा इम्पॅक्ट म्हणून 2 दिवसांनी लगेच या ठिकाणी मुरुम टाकण्यात आला होता. मात्र काही या ठिकाणी काही राजकीय नेत्यांनी या ठिकाणी श्रेय घेण्याचा या ठिकाणी सुरुवात केली होती, काही हा मुरुम आमच्या वतीने टाकण्यात आला होता. मात्र असं या ठिकाणी काही नाही आहे. आम्ही मुख्याधिकाऱ्यांशी स्वतः भेटलो होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं की हा जो मुरुम आहे हा आम्ही आमच्या वतीने टाकला आहे, आम्ही टेंडर मंजूर केलं होतं आणि त्या टेंडरनुसार तो तात्पुरता का होईना आम्ही तो मुरुम टाकला आणि लवकरच ज्या दिवशी याचे निधी जमा होईल त्या त्या दिवशी आम्ही तो रस्ता देखील पूर्वस्थितीत म्हणजे डांबरीकरण करून देणार आहोत, असं देखील मुख्याधिकारी यांच्या वतीने सांगण्यात आले. त्यामुळे आम्ही मुख्याधिकारी यांचे देखील आभार मानतो आणि या ठिकाणी या स्थानिक नागरिकांनी जी लढाई या ठिकाणी घेतली होती रस्त्यासाठी त्यांचा हा यशच मानावा लागेल. News17साठी अजय जाधव, राहाता.
राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.